माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथील मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय संतोष काटे यांचा वाढदिवस संपन्न. माडग्याळ तालुका जत जिल्हा सांगली येथील मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय संतोष काटे यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्हा डिजिटल मीडिया संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष मनोहर पवार व मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे सांगली जिल्ह्याचे कार्याध्यक्ष माननीय दिलीप कुमार हिंदुस्तानी यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी हार घालून वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार केला. यावेळी करजगी जिल्हा परिषद कन्नड शाळेचे मुख्याध्यापक माननीय शिंगे सर, त्यानंतर माडग्याळ येथील टेलर हनुमंत शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. संघटनेचे राज्याचे उपाध्यक्ष माननीय संतोष काटे यांचा आज वाढदिवस अतिशय साध्या साध्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतोय. माडग्याळ येथील अनेक पदाधिकारी या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून शिक्षक संघटनेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांचं या ठिकाणी सुरू आहे. जत तालुक्यातील जेवढे शिक्षक असतील त्यांचे अनेक प्रश्न जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागामध्ये मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. एक शिक्षकाच्यासाठी काम करणारा एक खंदा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात आहे. पाठीमागच्या वेळेला शिक्षक बँकेची निवडणूक झाली, त्यावेळेला शिक्षक जे मागासवर्गीय शिक्षक संघटना आहे त्यांचे जे पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत हिंदुस्थानी सर, त्यानंतर करजगीचे जे मुख्याध्यापक आहेत जिल्हा परिषद कन्नड शाळेचे शिंगे सर आहेत, त्यानंतर आमचे टेलर आहेत, जे आमचे जे पदाधिकारी आहेत हे सर्व या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. अतिशय साध्या पद्धतीनं आज त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. शिक्षकांचे कोणतेही प्रश्न असले की काटे सर नेहमी जत पंचायत समितीला शिक्षण विभागाकडे त्या ठिकाणी येतात. त्यांचे प्रश्न अगदी तळमळीनं सोडवण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न करतात. त्यानंतर जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, त्यांच्याकडे सुद्धा एक शिक्षकांचे प्रश्न घेऊन त्यांनी त्या ठिकाणी किमान आठवड्यातून एकदा तरी त्या ठिकाणी जातात. शिक्षकांचे प्रश्न सातत्यानं सोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. एक शिक्षकांच्यासाठी धडपडणारा या जत तालुक्याच्या पूर्व भागामधला एक खंदा कार्यकर्ता, शिक्षकांचा सखा म्हणून आम्ही त्यांच्याकडं पाहतोय. अगदी शिक्षक संघटनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. जर बघितलं तर आपण अनेक शिक्षक संघटना जत तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आहेत. मागासवर्गीय शिक्षक संघटनेचं जे काम आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम आहे. अगदी बँक असो काही असो तिकडं न लक्ष देता अगदी दररोज शिक्षकांचं काम करणारा एक चांगला कार्यकर्ता म्हणून आपण त्यांच्याकडं पाहिलं जातोय. आज मी त्यांना जत तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेच्या वतीनं वाढदिवसाच्या निमित्तानं मी एक सांगली जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्या हातून शिक्षकांच्यासाठी चांगलं कार्य घडो एवढंच मी आज वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.